कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी शिवानी सचिन मेहता. तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्यापूर्वी पाहूयात हेडलाईन्स. पेन खोपोली मार्गावर भीषण अपघात, एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. महाड मारहाणीचे पडसाद मंडणगडमध्ये कुणबी समाजाकडून तीव्र संताप. तळगड किल्ल्यावर सापडला शिवकालीन गुप्त दरवाजा. ऐतिहासिक तळगड किल्ल्याला नवा आयाम. शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे उलगडले नवे पान. आणि पनवेल मतदार यादीत गंभीर त्रुटी, निवडणूक अधिकाऱ्यांच्या नावांची दुबार नोंद, एकाच पत्त्यावर दोनशे अडुसष्ट मतदार. आता पाहूयात सविस्तर वृत्त. पेन खोपोली मार्गावर अपघातांची मालिका सुरूच असून काल रात्री उशिरा झालेल्या एका भीषण अपघातात एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर त्याचा मित्र गंभीर जखमी झाला आहे. ही हृदयद्रावक घटना दोन डिसेंबर रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास आंबेघर पेट्रोल पंपाजवळ हॉटेल टिक्कासमोर घडली. पेनच्या दिशेने जाणाऱ्या ज्युपिटर बाईकला एका अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात पेन येथील गांगळआळीत राहणाऱ्या तेवीस वर्षीय राज वसंत पवार याचा जागीच मृत्यू झाला. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. बाईकवर असलेल्या त्याचा मित्र करण चंद्रहांस प्रसाद त्याच्या उजव्या पायाला दुखापत झाल्याने त्याला पुढील उपचारासाठी एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच गणपतीवाडीजवळच्या एका अपघातात दोन तरुणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच हा दुसरा भीषण अपघात घडला आहे. यामुळे पेन खोपोली मार्गावरील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या घटनेची नोंद पेन पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस चव्हाण पुढील तपास करत आहेत. अज्ञात वाहन चालकाचा शोध पोलीस घेत आहेत. मंडणगडमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाड नगरपालिका निवडणुकीत घडलेल्या मारहाणीच्या प्रकाराचे तीव्र पडसाद आता मंडणगड तालुक्यातही उमटले आहेत. काल महाडमध्ये सुशांत जाबरे यांना झालेल्या मारहाणीच्या घटनेने स्थानिक कुणबी समाजात मोठा संताप व्यक्त होत आहे. मंडणगडमधील कुणबी समाजाने या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे.
हां, मी दौलतराव कोष्टुरे, माजी सभापती मंडणगड आणि समाजाचे ज्येष्ठ नेते. काल महाडमध्ये जी घटना घडली त्या संबंधामध्ये निषेध करण्यासाठी मी आपल्यासमोर बोलतो आहे. महाडमध्ये जे सुशांत साम जाबरे यांच्याबाबत जी घटना eknath shinde गटाने जी केली, मारझोड जे केली, ते अतिशय चुकीची आहे. आणि म्हणून तो कुठल्या पक्षाचा आहे यापेक्षा तो समाजाचा आहे. त्या समाजाच्यावर ज्या ज्या तरुणावर अन्याय होतो त्याचा मी जाहीररित्या निषेध करतो. अशीच घटना याच्या स संदर्भात उमाश्रयच्या संदर्भात सुद्धा झाली. शिंदे गटाच्या लोकांनी त्याला मारझोड केली. ही घटना जी सतत होते ती राज्यकर्त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आमच्या कु विशेष करून उमासरे आणि जाबरे हे तरुण चांगलं काम करत असताना त्यांची जी गळचेपी करण्याचा प्रयत्न तिथल्या राज्यकर्त्यांनी केलेला आहे, त्याचा बदला हा जो काय अत्याचार आहे तो निव्वळ त्या दोघांच्यावर नाही तर तो कुणबी समाजावर आहे. आणि कुणबी समाजाचे जागरूक कार्यकर्ते त्यांना माज या सत्ताधाऱ्यांचा उतरल्याशिवाय राहणार नाहीत असा माझा विश्वास आहे. महाडच्या राज्यकर्ते राज्यकर्त्यांनी शिंदे गटाच्या एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आमच्या समाजाने खासदार आमदार खुर्चीवर मोठ्या बसवलेले आहेत, पण खुर्चीवर बसवलेल्यांना बसल्यावर त्यांना इतका माज आलेला आहे की कुणबी समाज जो तरुण पुढे येतो त्याला कशा तरी तरी दबावात आणणं, त्याला मारझोड करणं, दहशत निर्माण करणं ही गोष्ट काही बरोबर नाही. माझा विश्वास आहे की रायगडमधला कुणबी समाज शिवाजी राजांजवळून त्यांनी पाहिलेला आहे. जे जे अशा चुकीचे वागले त्यांनासुद्धा राजांनी पायबंद त्यांना घातलेला आहे. माझा समाजसुद्धा महाडच्या किंवा अन्य वागणाऱ्या सगळ्या राज्यकर्त्यांना आपला माज उतरवल्याशिवाय राहणार नाही. मी एकोणीसशे ब्याण्णवची गोष्ट सांगतो. मी स्वतः जिल्हा परिषदला उभा होतो. तीन दिवस माझा पाठलाग त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी केला. मी सापडलो नाही म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना गाडी अडवली, मारझोड केली, ड्रायव्हरला रक्तबंबाळ केलं, प्रतिष्ठित कार्यकर्त्याला मारझोड केली आणि अशा तऱ्हेने सगळे वागले. त्यावेळेस समाज पूर्ण चिडला आणि त्यावेळच्या राज्यकर्त्यांना आपली जागा दाखवून दिली. तशाच तऱ्हेने महाडचे गोगावले जे राज्यकर्ते आहेत, जे वागतात, दहशत निर्माण करतात, त्यांनासुद्धा कुणबी समाजाच्या सगळ्या जागरूक मंडळींना मी नम्रपणे विनंती होतो की करतो की जागे व्हा आणि अशा मातबर लोकांना आपण खर्चेची खुर्चीवरून खाली उतरवलं पाहिजे, त्यांचा माज उतरवला पाहिजे, अशा तऱ्हेची मी तुम्हाला नम्रपणे विनंती करतो.
रायगड जिल्ह्यातील तळा शहरातून महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ऐतिहासिक तळगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक गुप्त दरवाजा नुकताच सापडला आहे. दुर्गप्रेमी आणि शिवभक्तांच्या अथक प्रयत्नांमुळे हा ऐतिहासिक ठेवा पुन्हा प्रकाशात आला आहे. दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या संस्थेने अभ्यासक आणि तज्ज्ञांकडून गडाची सविस्तर माहिती आणि नकाशे मिळवले. त्यानंतर शिवभक्तांनी फावडे टिकाव घेऊन दोन विशेष मोहिमा राबवत मातीचा ढिगाऱ्यापासून हा चोर दरवाजा शोधून काढला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे अठ्ठेचाळीस साली हा तळगड आदिलशहाकडून जिंकून घेतला होता. अफजल खानाच्या स्वारीच्या वेळीही या गडाने महत्त्वाची भूमिका बजावली होती. लहान असला तरी तळगड दक्षिणोत्तर पसरलेला असून अशा गुप्त दरवाजाच्या शोधाने गडाच्या इतिहासाला नवी दिशा मिळाली आहे. दुसऱ्या मोहिमेत पंचेचाळीस ते पन्नास सदस्यांनी विशेष परिश्रम घेऊन हा दरवाजा पूर्णपणे मोकळा केला. आजूबाजूचा परिसर स्वच्छ करून आकर्षक रांगोळी आणि फुलांच्या माळांनी हा ऐतिहासिक दरवाजा सजवण्यात आला आहे. या शोधामुळे तळगडाच्या इतिहासातील अनेक नवे पैलू उलगडण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. हा शिवकालीन ठेवा जतन करणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
अलिबाग शहरातील बहुप्रतीक्षित भूमिगत गटार प्रकल्पाला पुन्हा एकदा गती मिळाली आहे. काही दिवसांपासून संथगतीने सुरू असलेले काम आता थांबायचे नाही या निर्धाराने वेगाने पुढे सरकत आहे. माजी नगराध्यक्ष प्रशांत मधुसूदन नाईक यांनी नुकतीच या प्रकल्पाच्या कामाची प्रत्यक्ष स्थळ पाहणी केली. या पाहणी दरम्यान त्यांनी कामाच्या गुणवत्तेची बारकाईने माहिती घेतली. तसेच प्रकल्प वेळेत पूर्ण व्हावा यासाठी संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना आवश्यक ते कठोर निर्देश दिले. शहराच्या स्वच्छतेसाठी, आरोग्यासाठी आणि नागरिकांच्या सोयीसाठी हा भूमिगत गटार प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा असल्याचे नाईक यांनी यावेळी अधोरेखित केले. नागरिकांच्या दैनंदिन समस्या सोडवण्यासाठी हे काम जलदगतीने पूर्ण होणे गरजेचे असल्याचेही त्यांनी नमूद केले. कामाच्या प्रगतीवर समाधान व्यक्त करताना नाईक यांनी आगामी काळात प्रकल्प अधिक वेगाने पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त केला. नागरिकांनीही काम पुन्हा सुरू झाल्याबद्दल आनंद व्यक्त केला असून लवकरच शहराला स्वच्छतेच्या दृष्टीने मोठा दिलासा मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. पनवेल महापालिका निवडणुका जवळ येत असतानाच मतदार यादीतील गंभीर चुका पुन्हा एकदा समोर आल्या आहेत. खुद्द निवडणूक निर्णय अधिकारी आणि प्रांत अधिकारी पवन चांडक यांचेच नाव या यादीत दोनदा तर त्यांच्या मुलाचे नाव तब्बल तीन वेगवेगळ्या प्रभागात आढळलेले आहे. यामुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. यादीतील त्रुटींवर आतापर्यंत दहा हजार चारशे हरकती दाखल झाल्या असून यापूर्वी शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील यांनी एकाच पत्त्यावर दोनशे अडुसष्ट मतदार नोंदले गेल्याचा धक्कादायक प्रकार उघड केला होता. आता प्रांत अधिकाऱ्यांच्या नावाची दुबार नोंद समोर आल्याने प्रशासनाचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा चर्चेत आला आहे.
या ठिकाणी गेले दीड वर्षाहून अधिक काळ मी पनवेल एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघातील दुबार संशयित बोगस नावं याच्या संदर्भात पाठपुरावा करतोय. निवडणूक निर्णय अधिकारी वन एटी एटचे उपविभागीय अधिकारी पनवेल, तसेच जिल्हाधिकारी, महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे त्या ठिकाणी आयुक्त या साऱ्यांच्यापर्यंत पाठपुरावा केला. फारसं कुणाकडून सहकार्य मिळत नाही हे बघितल्यानंतर मुंबई हायकोर्टात गेलो. मुंबई हायकोर्टानं या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी एकशे अठ्ठ्याऐंशीचे जे आहेत पवन चांडक, त्यांना आदेश दिले, पण त्याही वेळेला तांत्रिक कारणं निघाली, त्याच्यामध्ये काही सुधारणा झाल्या नाहीत. निवडणूक होऊन गेल्यानंतर वर्षभराचा कालावधी संपून गेलेला आहे आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान याद्यांवर बारकाईनं अभ्यास करत असताना एक धक्कादायक गोष्ट या ठिकाणी निष्पन्न झाली की ज्यांना आम्ही गेले दीड वर्ष सांगतोय की निवडणूक यादीमध्ये दुबार मतं आहेत, आपण त्याच्यावर कार्यवाही करा, त्या पवन चांडक साहेब जे एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्यांचंच नाव यादीमध्ये दुबार आहे. त्यांच्या मुलाचं नाव मला वाटतं तीन की पाच वेळेला ह्या यादीमध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एक वार आम्ही मंडळी आज निवडणुकीची यंत्रणा महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे साहेब यांच्याकडे आहे, त्यांना त्यांच्या सगळ्या विभागीय अधिकाऱ्यांना वन टू वन या ठिकाणी हरकती देण्याचा प्रयत्न करतोय. कारण पवन चांडक साहेबांनी ज्यावेळेस आमची याची याचिकेतला निकाल फेटाळला त्यावेळेस की बाबा ह्या मतदार यादीला यादीच्या सुधारणांना कुणाचाही त्या ठिकाणी ऑब्जेक्शन्स आले नव्हते. त्याच्यामुळे ह्यावेळेस आम्ही काळजी घेतोय आणि प्रत्येक मतदारावर व्यक्तिगत हरकत घेतोय. उद्देश हाच आहे की ही नावं कमी होऊन निकोप आणि निष्पक्ष वातावरणात ह्या निवडणुका व्हाव्यात. कारण जी अठ्ठ्याऐंशी हजार मतं मी सांगतोय की पनवेल मतदारसंघात आहेत दुबार, त्याच्यापैकी अकरा हजार सहाशे जणांनी दुबार मतदान केलेलं होतं. आता आश्चर्याची बाब अशी आहे की अनेक ठिकाणी वेगळे वेगळे हे निघतायत. आज कामोठ्याच्या यादीचा आम्ही अभ्यास केल्यानंतर अकरा बारा तेरा या प्रभागात मिळून चोवीसशे मयत मतदार ह्या मतदार यादीमध्ये आहेत आणि त्याच्यापैकी अनेकांनी मतदान केलेलं आहे. स्वर्गातून आले की नरकातून आले मला माहिती नाही, पण मतदान केलं ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे हीच परिस्थिती पुढेही होऊ नये म्हणून मयत असतील, हे दुबार मतदार असतील, बारा हजार एकशे त्रेचाळीस मतदार हे पनवेल महानगरपालिकेच्या क्षेत्रातही त्याचे नागरिक आहेत, त्याचे मतदार आहेत आणि तेच मतदार नव्या मुंबईच्या क्षेत्रातही नव्या मुंबईचे नागरिक आहेत, तिथले मतदार आहेत, अशी परिस्थिती आहे. कल्याण तालुक्यातील जवळपास साडेतीनशेच्या दरम्यान मतदार उसारले अस उसटणे असेल, पाली असेल, ह्या गावचे पनवेल महानगरपालिकेचेही मतदार आहेत आणि त्या ठिकाणी पंचायत समिती जिल्हा परिषदेचेही मतदार आहेत. हे कुठंतरी दिसती गोष्ट आहे. याच्यामध्ये प्रशासनाला काही शोधायचं नाही आहे किंवा वेगळा कुणाचा मताचा अधिकार हिरावून घ्या म्हणून आमची मागणी नाही. आमची मागणी फक्त एकच आहे की जगातली ही सर्वात मोठी लोकशाही जिवंत राहायची असेल तर मतदार हा एकतर नव्या मुंबई महानगरपालिकेचा मतदार असला पाहिजे किंवा पनवेल महानगरपालिकेचा मतदार असला पाहिजे. दोहीचा असता कामा नये. पनवेल महानगरपालिकेचा असेल तर तो कल्याणच्या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचा मतदार असू नये, उरणमध्ये असू नये, या दृष्टीनं आम्ही भांडतोय. पनवेलमध्येही अनेक नावं अशी आहेत पंचायत समितीच्या ह्याच्यामध्ये दुबार, तेही असू नये यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही आयुक्त मंगेश चितळेंना या संदर्भात निवे तक्रारी दिलेल्या आहेत. ह्या मतदारसंघाचे, या जिल्ह्याचे निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही या साऱ्या बाबी निवेदनाद्वारे देणार आहोत आणि आम्ही घेतलेल्या हरकतीच्या अनुषंगानं योग्य ती कार्यवाही लोकशाहीच्या हिताच्या दृष्टीनं करावी म्हणून निव पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि यंत्रणेला आदेश द्यावे म्हणून विनंती करणार आहोत. त्याच पद्धतीनं आम्ही महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या अध्यक्षांना, भारतीय निवडणूक आयोगाला देखील या बाबतीत अवगत करून त्यांनी योग्य ती पावलं उचलावीत म्हणून विनंती करणार आहोत. जर प्रशासन म्हणून या मंडळींनी याच्यावर कार्यवाही केली आणि निवडणूक यादी शुद्धीकरण केलं तर त्यांचं अभिनंदनही करू. व्यक्तिगत आमचा काही त्यांच्यावर रागरोष असायचा कारण नाही, पण केलं नाही तर मात्र मुंबई हायकोर्टाची पायरी देखील मी चढणार आहे. कारण शेवटी या ठिकाणी दूध का दूध पाणी का पाणी होणं गरजेचं आहे. जे मतदारांचं परसेप्शन असेल ते मतदानाद्वारे मतपे मशीनद्वारे निकालात आलं पाहिजे. कुणीतरी हजारो मतं दुबार नोंदवतं, कुणीतरी हजारो मतं बोगस नोंदवतं, ज्यांचा आता नाही पता नाही, आईवडिलांचं नाव नाही, फोटो नाहीत, असे हजारो मतदार या यादीमध्ये आहेत. आणि हे मतदार मतदानाच्या दिवशी येत आहेत, बिर्याणीचं पाकिट आणि तीन हजार रुपये, पाच हजार रुपये, लोकसभा असेल तर दोन हजार, विधानसभेला तीन हजार, स्थानिक स्वराज्य संस्थेला पाच हजार रुपये घेऊन तीन चार तासामध्ये ते आपले जिथं कुठनं येत आहेत तिथं परत जात आहेत. खोटे पुरावे त्यासाठी क्रिएट केले जात आहेत. खरं अतिशय मोठ्या प्रमाणात हे होत असताना प्रशासन मात्र याच्यावर सुमोटो कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. आमच्यासारखी मंडळी जंगजंग पछाडते, त्यांना सातत्यानं याविषयी अवगत करते, पण तरी देखील ही सारी मंडळी सुस्त बसून आहे अशी परिस्थिती आहे. माझी विनंती राहील प्रशासनाला की आपण निपक्षपातीपणानं मतदाराला त्याचा अधिकार कुठल्या तरी एका क्षेत्रामध्ये पार पाडण्यासाठी प्रवृत्त करावं, अन्यथा मग अनेक ठिकाणी आपण बघतोय बोगस मतदार राज्याच्या अनेक ठिकाणी पकडले गेले, त्यांना बेदम मारहाण केली गेली. त्या विषयावर मग पोलिसांशी, निवडणूक अधिकाऱ्यांशी, राजकीय कार्यकर्त्यांच्या, जनतेच्या हुज्जती होताना, भांडणं होताना आपण बघितली. किमान पक्षी राज्यामध्ये नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुकात हा अनुभव आल्यानंतर तरी पुढच्याला ठेच मागचा शहाणा या न्यायानं प्रशासनानं ही खबरदारी घेतली पाहिजे अशी माझी मागणी आहे.